नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. तर व्हिडिओला जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की या चॅनलला सबस्क्राईब करा. स्टार्टिंग आहे, स्टार्टिंगला तुम्हाला वाटत असेल सबस्क्राईब कमी आहे, पण जरूर सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ महाराष्ट्रातील राजकारणातील, सोशल आणि इतर घडामोडी आपण या चॅनलवरती बघणारच आहोत आणि पुढे चालून अनेक अनेक नवीन गोष्टी या चॅनलवरती येणारच आहेत. तर या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे अशा नवीन नवीन गोष्टी तुम्हाला येतच. चला आजच्या या व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या मोठ्या घडामोडींनी काल म्हणजे मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी त्यांचा सात तारखेचा जो मोर्चा आहे त्याच्या संदर्भात सर्वांना कळवलं की मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी अस्मितेसाठी आपण एकत्र येणार आहोत, आम्ही एकत्र येणार आहोत. पण माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा मोर्चा हा सहा तारखेला, म्हणजे मोर्चा म्हणजे आंदोलन त्यांचं सहा तारखेला होतं आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांचा मोर्चा सात तारखेला होता. तर राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल रात्रीला की संजय राऊत साहेबांना फोन लावला, शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब, त्यांना फोन लावून कळवलं की आपण एका दिवशी करूयात का. त्याच्यावर चर्चा होऊन दोन्ही भावांचं मत सहमतीत घेऊन संजय राऊतांनी मातोश्रीला जाऊन उद्धव साहेबांशी चर्चा करून, राजसाहेबांशी चर्चा करून त्यांनी एक तारीख डिक्लेअर केलेली आहे. पाच जुलैला मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी हा लढा उभारलेला आहे. मराठी माणसं, मराठी नेते एकत्र येणार आहेत आणि भाजपाला तडीपार करून लावल्याशिवाय राहणार नाही असंच वाटतंय. कारण की भाजपवाले हिंदी सक्ती करून मराठी जी अस्मिता आहे महाराष्ट्राची, महा जी महाराष्ट्राची हृदयाला स्पर्शित, म्हणजे लोकांनी जीव दिले या भाषेसाठी, या राज्यासाठी, या मातीसाठी, या देशासाठी, आणि हे दुसऱ्या भाषेला आमच्या डोक्यावर ठेवत आहे. म्हणजे आमच्या शाळेतसुद्धा हिंदी शिकवली गेली, पण ती पाचवीपासून होती ना, पहिल्यापासून पहिलीपासून का बरं शिकवलं? आग्रह काय आहे तुमचा? आग्रह एकच आहे की परप्रांतीय बाहेरून येणारे लोंढे त्यांच्या सुखसुविधेसाठी यांनी हिंदी सक्ती पहिल्या वर्गापासून केलेली आहे. सगळ्यांना हिंदी येते की, कोणच काय बिघडलं, सगळ्यांना हिंदी येते, मलासुद्धा हिंदी येते, सगळ्यांना येते. फक्त तुम्ही जी बालबुद्धी असते, खेळण्याचं वय राहतं, बुद्धी वाढण्याचं वय राहतं लहानपणीचं, डोकं, त्याच्यावरती किती ताण देणार तुम्ही? हिंदी, इंग्लिश आणि मायबोलीपासून दूर ठेवू नाही शकत मी. खरं तर पाहिलं ना, सगळे बाहेरचे सगळे जे परप्रांतीय लोक येतात ना महाराष्ट्रात, त्यांना मराठी सक्ती करा ना. तुम्ही हिंदी महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना हिंदी सक्ती करताय.
वा रे वा, म्हणजे मराठी पहिलेच मराठीच काही लोक हिंदी लोकांसोबत राहून मराठी बोलणं काही विसरून गेले. किती किती लोकांना आता पहा ना, मराठी चित्रपट देखील कोणी क चालत नाही, त्यांना थिएटर मिळत नाही. म्हणजे एवढा अन्याय होतो महाराष्ट्राच्या मराठी लोकांवरती आणि हे सरकार हिंदीची बाजू घेते, म्हणजे हे दुर्दैव आहे. तर आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि माननीय राजसाहेब ठाकरे साहेब यांनी एकत्र आले तर महाराष्ट्राचं आणि देशाला जी महाराष्ट्राची गरज असते ते महाराष्ट्राचं कर्तृत्व नेतृत्व निर्माण करण्याची ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे दोन बडे नेते हे महाराष्ट्राच्या हितासाठी हित जपण्यासाठी एकत्र जर आले, हे तर असेच मराठी भाषेसाठी आपल्या माय मराठी माय बोलीसाठी एकत्र येत आहेत. पण हे जर कायमस्वरूपी जर एकत्र आले तर किती मोठं जे शक्य नाही ते होईल आणि भाजपचे मनसुबे धुळीला मिसळून जातील. म्हणून महाराष्ट्रासाठी तुम्ही एकत्र या आदरणीय उद्धव साहेब राजसाहेब अशीच विनंती करतो. एक मराठी माणूस. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.